श्री नर्मदा दर्शन या पुस्तकाचे लेखक रेवाशंकर नर्मदा प्रसाद उर्फ दिनकर जोशी यांनी प्रचंड कष्ट करून 2005 ते 2014 या कालावधीत पायी parikrama केलेल्या मैयाच्या भक्तांना एकत्रित आणून त्यांचे विचार, त्यांचे अनुभव, त्यांच्या अनुभूती, परिक्रमेतील त्यांच्या वाट्याला आलेली सुखदुःखे याचे एकत्रित संकलन करून हे पुस्तक प्रकाशित केले आहे. त्याचा उपयोग नवीन parikrama करणाऱ्यांना प्रेरणादायी तसेच मार्गदर्शक होत आहे. या पुस्तकाचे वाचन आपण क्रमशः करणार आहोत. आज आपण प्रमोद भिकाजी गोखले यांचा अनुभव अभ्यासणार आहोत.
नर्मदे हर. प्रमोद भिकाजी गोखले, पिंपरी चिंचवड. परिक्रमावासी. श्री दत्तात्रय शंकरराव शिंदे, श्री प्रमोद भिकाजी गोखले, श्री पद्माकर दत्तात्रय खासनीस, श्री गो. नि तथा अप्पासाहेब दांडेकर यांचे कोणा एकाची भ्रमणगाथा हे पुस्तक लहानपणी वाचनात आले होते. तेव्हा असा एक विचार आला होता की भ्रमणगाथेतील उल्लेख केल्याप्रमाणे आपल्या हातून नर्मदा parikrama होईल का किंवा आपण नर्मदा parikrama करायाची. तसे पाहता महाराष्ट्रामध्ये श्री अप्पासाहेब दांडेकर आणि श्री बाबासाहेब पुरंदरे यांनी सर्व तरुणांना गिरीभ्रमण, पदभ्रमणाचे वेड लावलेले आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये अजूनही नर्मदा परिक्रमेविषयी फारच थोड्या लोकांना माहिती आहे किंवा महाराष्ट्रामध्ये अजून नर्मदा परिक्रमेविषयी जास्त प्रसार झालेला नाही असे म्हणणे जास्त संयुक्तिक होईल. याच सुमारास श्री kunthe, श्री लिमये आणि श्रीमती लिले यांची नर्मदा परिक्रमेविषयीची पुस्तके वाचनात आली. त्यामुळे मनाने उचल खाल्ली आणि नर्मदा parikrama करण्याचा विचार पक्का दृढ झाला. नर्मदा parikrama का करतात असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. नर्मदेला एकूण 999 नद्या मिळतात आणि स्वतः नर्मदा एक अशा मिळून 1000 नद्यांचे दर्शन आणि त्यात स्नान केल्याचे पुण्य मिळते. नवग्रह, सर्व ऋषीमुनी आणि सर्व देवदेवता यांनी narmadatat कठोर अनुष्ठान, साधना, तपस्या केल्याचा पुराणात उल्लेख आहे. तसेच भूतलावर सर्वात पहिली निर्माण झालेली नदी म्हणून देखील नर्मदेकडे बघितले जाते. तसे पाहता भारतामध्ये इतर आणखीन बऱ्याच नद्या आहेत, पण त्यांना parikrama करण्याचा किंवा केल्याचा कोठेही उल्लेख नाही किंवा क्वचित कुठल्या नदीला parikrama करीत असावेत. या सर्वांचा विचार करता आपण देखील नर्मदा parikrama करायाचीच असा निश्चय केला. महागाणपत्य श्री मोरया गोसावी यांचा पुण्यतिथी महोत्सव संपल्यानंतर दिनांक 23/12/2005 रोजी मंडलेश्वरकडे आम्ही तिघांनी प्रयाण केले. दिनांक 24/12/2005 रोजी श्री नर्मदेत संकल्प सोडून नर्मदेची पूजा, आरती, नैवेद्य दाखवून दिनांक 25/12/2005 पासून नर्मदा परिक्रमेस सुरुवात केली. parikrama करताना नर्मदेचे प्रातिनिधिक म्हणून एका बाटलीत शक्यतो प्लास्टिकच्या नर्मदा जल घेऊन parikrama पूर्ण होईपर्यंत ती बाटली आपण जवळ बाळगायची असते, कारण काही कारणामुळे जर नर्मदा नदी दूर पडली तर तिचे प्रातिनिधिक स्वरूप म्हणून नर्मदा जल आपल्या बरोबर असावे. नर्मदा parikrama करताना नर्मदा नदी दृष्टीत असावी, न जमल्यास तिचा आवाज कानापर्यंत यावा, सतत नर्मदे हरचा जय जयकार करावा असा एक प्रघात आहे.
Narmada Parikrama करताना मनामध्ये विचारांचा, भावनांचा फार गोंधळ झाला होता. आपण संकल्प तर सोडलेला आहे, पण एवढे 3000 किमी अंदाजे आपण पायी पूर्ण करू शकू का, असा वारंवार विचार मनामध्ये येत होता. रस्त्याने काही परिक्रमावासी दिसायचे, काही हटयोगी दिसायचे, काही पायात कोणतेही पादत्राणे न घालता परिक्रमा करताना दिसायचे, पण मनाचा एक निश्चय पक्का झाला होता. परिक्रमा सुरू करण्याआधी विचारांची गल्लत गडबड चालण्याचा कोठेही सरावही केला नव्हता. दिनांक 25/12/2005ला नर्मदेला, आपल्या कुलदैवताला, आपल्या कुलस्वामिनीला आणि सर्व देवदेवतांना मनातल्या मनात नमस्कार करून आम्ही चालायला सुरुवात केली. मजल धरमजल करीत आम्ही नर्मदा नदीचे उगमस्थान amarkantak येथे दिनांक 5/2/2006ला पोहोचलो. नर्मदा परिक्रमेच्या पद्धतीप्रमाणे बरोबर आणलेल्या बाटलीतले थोडे नर्मदा जल श्री अमरकंटकला नर्मदा कुंडात वाहायचे असते आणि तेथील जलात परत बाटली पूर्ण भरायची असते. तेथे पूजा अर्चा नैवेद्य दाखवून आम्ही दिनांक 6/2/2006ला मार्गस्थ झालो. यथावकाश नर्मदेचा मध्य नेमावर या गावाच्या समोर म्हणजे हंडिया येथे यथावकाश आम्ही पोहोचलो. पहिले 1.5-1.75 महिने थंडीचे असल्याने चालताना कोणत्याही प्रकारचा थकवा जाणवत नव्हता. पहिले 10-15 दिवस आमचे चालणे 10-15 किलोमीटरपेक्षा जास्त होत नव्हते, पण जशी थंडी जाणवू लागली तशी आमची चाल रोज 20 ते 25 किलोमीटर तर काही वेळेस 30 ते 35 किलोमीटरपर्यंत गेली. या 1.5-2 महिन्यांमध्ये आम्ही खूप अंतर पार केले होते. omkareshwar सोडल्यानंतर दोन्ही बाजूंच्या जंगलातला प्रवास आम्ही बसमधून केला. जिथे जिथे धोका संभवतो, चोऱ्यामाऱ्या लुटालूट होते असे सांगितले गेले, त्या त्या ठिकाणचा सर्व प्रवास आम्ही बसने केला. नर्मदा जिथे रत्नासागरला मिळते त्या कटपूर गावावरून बोटीत बसून आम्ही समुद्र पार केला. पूर्वी असे सांगितले जायचे की कटपूरच्या पुढे विमलेश्वर नावाच्या गावातून बोटीतून समुद्र पार केला जात असे, पण निसर्ग बदलामुळे तिथे समुद्र आत गेल्यामुळे बोटी येत नाहीत आणि त्या आधीच्या कटपूर गावावरूनच बोटीतून समुद्र पार करतात. भडोच, गरुडेश्वर, आदित्येश्वरवरून आम्ही हापेश्वरला आलो. गरुडेश्वरला श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे महाराजांची समाधी आहे. समाधीस्थळ इतके उत्तम आणि स्वच्छ ठेवलेले दिसले. मंदिर अतिशय भव्य होते. गरुडेश्वरचा घाट तर प्रचंड आहे. तेथे पुण्याचे काही साधक सेवेसाठी व परिक्रमावासियांना भोजन प्रसाद देण्यासाठी असतात. श्री गुरुचरित्राचे पारायण करण्यासाठी दत्तजयंतीला बऱ्याच भाविकांची उपस्थिती असते. त्यांना राहण्याची, मुक्कामाची आणि भोजनाची सोय उपलब्ध करून दिली जाते. त्यानंतर आम्ही मांडवगड येथे आलो. मांडवगडचा विस्तीर्ण परिसर, राजवाडे, रूपमतीचा महाल, काही सरदारांच्या समाध्या भव्य आणि दिव्य आहेत. काही काळ तेथे हिंदू साम्राज्य होते. मुस्लिम हल्ल्यामुळे हिंदू साम्राज्य नष्ट होऊन मुस्लिम सत्ता स्थापित झाली. मुस्लिम सत्तेचा कालखंड मोठा असल्यामुळे ते सर्व भव्य दिव्य बांधकाम मुस्लिम सरदारांनीच केल्याचे तेथे आवर्जून मात्र चुकीचे सांगितले जाते.
पुण्यश्लोक श्रीमती अहिल्यादेवी होळकर यांच्या माहेश्वरला आम्ही आलो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांनी बांधलेले घाट, त्यांचा राजवाडा, त्यांचा कृष्णासाठी केलेला सोन्याचा झोपाळा, त्यांनी वापरलेल्या बऱ्याच वस्तू पाहावयास मिळाल्या. राजराजेश्वराचे मंदिर तर तोंडात बोट घालण्यासारखे आहे. मंदिरातल्या दगडावरची कलाकुसर मतिगुंग करून टाकते.
सर्व मूर्तीच्या गुळगुळीतपणा, आकारबद्धता मनाला भावून जाते. भर दुपार, उन्हाचा कडाका असताना देखील तेथून पाय निघत नव्हता. पण 10 किलोमीटरवरच मंडलेश्वर असल्याने व तेथे परिक्रमा संपणार असल्याने काढता पाय घ्यावा लागला. मंडलेश्वरला आम्ही संध्याकाळी पोहोचलो. महापंडित श्री अनिलभाई जहांगीरदार यांनी आमची, त्यांच्या वडिलांची तब्येत गंभीर असताना देखील बडदास्तूक उत्तम ठेवली. दिनांक 28 मार्च 2006 रोजी मंडलेश्वरला परिक्रमा व संकल्प पूर्ण झाल्याचा आनंद गगनात मावत नव्हता. आपण एवढे अंतर कसे चालू शकलो याच्यावर विश्वास बसत नव्हता. साधारणपणे अंदाजे 3000 किलोमीटरपैकी 300 ते 400 किलोमीटर आम्ही बसने प्रवास करून साधारणपणे 2500 ते 2600 किलोमीटर आम्ही पायी प्रवास केला. या परिक्रमेमध्ये आम्हाला वेगवेगळे अनुभव आले. परिक्रमा मार्गावरील गावांमध्ये आम्हाला नागरिकांकडून, समाजाकडून अतिशय आदराची वागणूक मिळाली आणि सर्व परिक्रमावासियांविषयी असाच आदर दाखवला जातो. आमचा उल्लेख बाबाजी, महात्माजी असा आदरपूर्वक केला जात असे. चहा, नाश्ता, भोजन याची आपुलकीने चौकशी केली जात असे. काही ठिकाणी तयार भोजन मिळत असे तर काही ठिकाणी सदाव्रत किंवा शिदा देत असत. दिलेला शिदा घेऊन आपण आपले भोजन तयार करायचे असते. दिवसभर चालून झाल्यानंतर परत आपले भोजन आपण तयार करण्याचा फार कंटाळा येत असे. त्यात आम्हाला टिक्कड, हाताने केलेली जाड पोळी, बाठी, कणकेचा गोळा विस्तवामध्ये शिजवून केलेला पदार्थ करता येत नसल्याने फक्त खिचडीच आम्ही खात असू. डाळ तांदूळ शिजवून त्यात थोडे तिखट मीठ घालून शिजवून आम्ही खिचडी म्हणून खात असू. ना त्याला तेल, ना मोहरी जिरे, ना मसाला, ना तूप. पण अतिश्रमामुळे आणि पोटात पडलेल्या आगेमुळे ते देखील गोड लागत असे. याला पर्यायच नव्हता. आम्ही रोज सकाळी स्नान, पूजा, आरती आवरून 7-7:30ची सुमारस चालावयास सुरुवात करीत असू. उन्हाळ्याच्या दिवसात दुपारी 2-2.5 तास जिथे मिळेल तेथे विश्रांती घेत असू. जर दुपारी भोजनाची सोय कोठे झाली नाही तर गूळ, शेंगदाणे, खजूर, बिस्किट, बुंदी, फरसाण याच्यावरच दिवस काढत असू. दुपारी आम्ही खिचडी करण्याच्या भानगडीत पडत नव्हतो, कारण शिदा घेऊन तो शिजवून भोजन करून परत भांडी घासून साफ करून त्यांना देईपर्यंत 1.5-2 तास जात असत. भोजन झाल्यावर परत सुस्ती येत असे, त्यामुळे चालण्यावर त्याचा परिणाम होत असे. म्हणून आम्ही रात्री एकदाच भोजन करीत असू. आम्ही परिक्रमेला जी सुरुवात केली ते मनामध्ये कोणत्याही प्रकारचा हेतू, मागणी नव्हती. केवळ एक वेगळा अनुभव म्हणून आम्ही परिक्रमा केली. ज्यांनी जशी जमेल तशी त्यांनी परिक्रमा पूर्ण करावी, कारण आपल्या तब्येतीची चाचणी आणि शारीरिक तपासणीच या कालखंडात आपोआप होते. आपण किती सक्षम आहोत, आपण किती हालअपेष्टा सहन करू शकतो, आपण भुकेवर, सवयींवर किती नियंत्रण ठेवू शकतो याची परीक्षा होते.
आता माझाच अनुभव म्हणाल तर होशंगाबादच्या अलीकडे 90 किलोमीटरवर सेलवाडा गावी सकाळी उठल्यानंतर माझ्यात चालायची देखील ताकद नव्हती. 3 दिवस माझ्या अंगामध्ये ताप होता. तरी देखील सकाळचे स्नान पूजा न चुकता करून मी चालत होतो. पण त्या दिवशी असह्य झाले. मी सहकाऱ्यांना बसने जाण्याचा मनोदय व्यक्त केला. तुम्ही मागून चालत या, तोपर्यंत 2-3 दिवस मी होशंगाबादला विश्रांती, औषधोपचार घेऊन तुमच्याबरोबर येतो. असा विचार होतो ना होतो तो 1-1.5 किमी चालावे आणि बघावे म्हणून मी त्यांच्याबरोबर चालावयास लागलो. साधारणपणे अर्ध्या पाऊण तासाने मला दरदरून घाम फुटला, अशक्तपणा कोटच्या कोठे पळाला आणि मी इतका ताजातवाना झालो की बस. शेवटी मी त्यांच्याबरोबर चालत राहिलो. ही नर्मदेचीच कृपा म्हणायची. काही वेळेस आम्ही गोठ्यात झोपलो. भरपूर पिसवा डास चावले, अंधार भुडूक, इलेक्ट्रिकची कुठलीही सोय नाही, कंदील चिमणी उपलब्ध नाही, असल्यास रॉकेल नाही. अशा अंधारामध्ये अनोळख्या ठिकाणी भिंतींना भरपूर भगदाडे पडलेल्या असलेल्या ठिकाणी आम्ही कसे झोपलो, तो विचार मनात आला की अंगावर शहारे येतात. नर्मदेच्या दोन्ही तीरांवर मंदिरांमध्ये, आश्रमांमध्ये, मठांमध्ये भोजन किंवा सदाव्रत मिळत असे. तेथील मठाधिकारी गावागावातून किंवा आसपासच्या शहरातील श्रीमंतांकडून धान्य गोळा करून परिक्रमावासियांना देतात. कोणत्याही प्रकारचे सरकारी अनुदान त्यांना मिळत नाही. जर रेशनिंगसारखी सुविधा सरकारने पुरवली तर कोठल्याही परिक्रमावासियाला शिदा किंवा सदाव्रत उपलब्ध होऊ शकणार नाही, कारण सरकारी धान्य दुकानांचा आपल्याला अनुभव आहेच. पण तेथील मठाधिपती जनता पदराला खार लावून ही सोय सुविधा उपलब्ध करून देतात. म्हणूनच परिक्रमावासियांची परिक्रमा पूर्ण होते, नाहीतर केवळ अशक्य.
या परिक्रमेमध्ये आम्हाला एक से एक हटयोगी, साधुसंत, संन्यासी, बैरागी, महंत भेटले. एकेकाचा हटयोगाचा प्रकार काही औरच. कुणी खात वर करून 14 वर्षे उभा आहे, कोणी एका पायावर 14 वर्षे उभा आहे. काही देवळांमध्ये 14 वर्षे अखंड हरिनाम. गावकरी आवडीने सहभागी होतात. संक्रांत, शनी अमावस्या, सोमवती अमावस्या, पौर्णिमा किंवा इतर कोणत्याही पर्वणीला आपापल्या गावापासून नर्मदेला दंडवत घालत येणारे अबालवृद्ध, स्त्रिया, पुरुष असंख्य संख्येने आम्ही पाहिले. धार्मिकता, सहिष्णुता, अन्न आणि शिधादान बघावे तर नर्मदा तीरीच. दिलेल्या वस्तूच्या बदल्यात कोणत्याही प्रकारच्या पैशाची अपेक्षा नाही. माझा 61वा वाढदिवस पूर्ण पायी Narmada Parikrama करून साजरा व्हावा हीच एक मैयाकडे प्रार्थना. Narmada Parikrama omkareshwar पासूनच सुरू करावयाची असते असा प्रचलित प्रघात आहे. पण परिक्रमेच्या मार्गावर चौकशी केली असता कोणीही कोठूनही नर्मदा परिक्रमेस सुरुवात करू शकतो. फक्त जेथून सुरुवात केली तेथेच Narmada Parikrama पूर्ण करावयाची असते आणि नंतर omkareshwar ला जल अर्पण करून रुद्र अभिषेक पूजा, कुमारिका पूजन, भोजन दक्षिणा देऊन समाप्ती करावयाची असते.
श्री नर्मदा दर्शन परिक्रमेच्या कालावधीमध्ये कांदा, लसूण, मसूर डाळ वर्ज्य असते. पायात काही घालायचे नसते. शक्यतो धोतर किंवा लुंगी पांढरीच असावी. भगवे वस्त्र साधारणपणे संन्यासीच वापरतात. ते जर संसारी माणसाने परिधान केले तर समाजाचा दृष्टिकोन ताबडतोब बदलतो. परिक्रमा पूर्ण होईपर्यंत कोणत्याही देवळात दर्शनाला गेले तरी त्या मंदिरात प्रदक्षिणा घालावयाची नसते. तरी देखील व्यवहारातः आपणास योग्य वाटले तसे जमेल तसे करावयास हरकत नाही. जबलपूरमधील एका घाटावर एका मंडळाचे काही सभासद भेटले असता त्यांनी खुलासा केला की आम्ही नोकरदार असल्याने वर्षातील 15 ते 20 दिवस रजा काढतो आणि परिक्रमा करतो. असे दरवर्षी नियमितपणे करून आम्ही परिक्रमा पूर्ण करणार आहोत. दिनांक 6/2/2006 रोजी सायंकाळी 6 वाजता आम्ही जगतपूरला पोहोचलो. तेथे आम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद, भोजन, प्रसाद, सदाव्रत मिळू शकले नाही. मंदिर, मठ, धर्मशाळा असून देखील कोणत्याही घरात आम्हाला मुक्कामाची परवानगी मिळाली नाही. शेवटी आम्ही एका शाळेत उघड्यावर रात्र काढली. भोजनास व सदाव्रत काही न मिळाल्यामुळे आम्ही फक्त बिस्किटे खाऊन पाणी पिऊन झोपलो. रात्री हातपंपावर पाणी भरण्यास गेलो असता तेथे एक मुलगा भेटला. त्याला वरील अनुभव सांगितले असता त्याने येथे मुक्काम केल्याबद्दल आश्चर्य व्यक्त केले. तो म्हणाला, येथे एकही परिक्रमावासी मुक्कामी नसताना तुम्ही येथे थांबलातच कसे? हा नक्षलवाद्यांचा बापे किल्ला आहे. ते ऐकून भीती वाटली. त्याच्या निवासासंबंधी विचारले असता त्याने समोरच्या बंगल्याकडे बोट दाखवले आणि तेथे त्याचे काका वनविभागातील अधिकारी राहत असल्याचे सांगितले. मी त्याला तेथे वराड्यात फक्त आजच्या रात्रीची झोपण्याची सोय करण्याची विनंती केली असता त्याने तुरंत नकार दर्शवला. तो म्हणाला, आम्ही सरकारी नोकर असल्याने जर हे नक्षलवाद्यांना समजले तर आम्हाला काहीही धोका होऊ शकतो. तुम्ही पुढच्या गावी मुक्कामी जाणे श्रेयस्कर आहे. पुढच्या गावाचे अंतर विचारले असता फक्त 10 किलोमीटर आहे म्हणाला. अंधार पडल्यानंतर 10 किलोमीटर चालत जाणे व्यवहारात संयुक्तिक वाटले नाही. शेवटी नर्मदे हर करून तेथेच झोपलो. सहकार्यांना याची कोणतीही कल्पना दिली नाही. हा अनुभव आयुष्यात मी विसरणार नाही. दिनांक 13/2/2006 रोजी आम्ही रावेरखेडी या थोरल्या बाजीरावांच्या समाधीपाशी पोहोचलो. आतापर्यंत बऱ्याच वेळा या मार्गाने आलो गेलो, पण समाधीचे दर्शन घेण्याचा योग कधी आला नाही. समाधी बघितल्यानंतर मन उचंबळून आणि भरभरून आले. तेथे खालील मजकूर लिहिलेला होता. पेशवा बाजीराव प्रथम, संक्षिप्त जीवनी, दक्षिण से दिल्ली तक धाक जमा देने वाला महान मराठी सेनापति. विजय का विवरण, मालवा, गुजरात, दक्षिण के सूबेदारों एवं निजाम तथा दिल्ली के बादशाह और पोर्तुगालियों को हराया. गुजरात के गायकवाड़, ग्वालियर के शिंदे, नागपुर के भोसले, धार के पवार, इंदौर के होळकर सरदारों के अधीन करके मराठा संघ बढ़ाया. दिल्ली को जाते हुए 1 लाख सैनिकों के बीच यहाँ सैनिक छावनी में लू लग जाने से इस पराक्रम पेशवा का स्वर्गवास हुआ. ग्वालियर के सिंधिया सरदार ने यहाँ समाधि का निर्माण कराया. हे वाचल्यानंतर बाजीरावाच्या समाधीची धूळ मस्तकी लावून आणि त्याच्या चित्रास नमस्कार करून 2 मिनिटे डोळे मिटून स्वस्थ बसलो. समाधीचे दर्शन घेतल्यानंतर आयुष्यात जन्माला आल्याचं सार्थक झाले. प्रत्येक मराठी माणसाचा ऊर भरून यावा आणि प्रत्येक मराठी माणसाने याचे दर्शन घ्यावेच असे हे एका वीरपुरुषाचे स्मारक आहे.
दिनांक 20/3/2006 रोजी कठपूरहून रत्नसागर पार करून किनाऱ्याला बोट थांबली असता कमरेभर समुद्राच्या पाण्यात उडी मारून किनाऱ्याला येईपर्यंत जीवात जीव नव्हता. किनाऱ्यावर उतरल्यानंतर जवळजवळ गुडघ्याभर चिखलातून वाळवंटात येईपर्यंत जीव मेटाकुटीला आला होता. ते कमी पडले म्हणून की काय, बूट हातात घेऊन पाठीवर 10 किलोची सॅक घेऊन साधारणपणे 1000-1500 फूट दुपारच्या 1:30चा तप्त वाळूतून चालताना तप्त तव्यावर चालल्यासारखं वाटत होते. तहानेने घशाला शोष पडला होता. पाय चिखलाने माखले होते. पायात बूट घालणे अशक्य होते. किनारा जवळ दिसत असून पोहोचू शकत नव्हतो. शेवटी एकदाचा किनारा आला, जीवात जीव आला. समोरचा भव्य सुस्थितीतील आश्रम बघितल्यानंतर स्वर्गात पोहोचल्यासारखं वाटत होते. तेथे भोजनाची चौकशी केली असता भोजनच काय पण चहा देखील नाही असे सांगितले गेले. उपस्थितांनी दार उघडण्याची तसदी देखील केली नाही. बाहेर ठेवलेल्या माठाकडे बोट दाखवून तेथे पाणी प्या म्हणून सांगितले. हा पहिलाच अनुभव होता. हा धक्कादायक अनुभव होता. नर्मदेच्या किनारी असलेल्या आश्रम प्रमुखांची नावे देखील फार चित्रविचित्र असतात. कोण पागल बाबा, कोण भिकारी बाबा, कोण श्रीमंत बाबा, कोण येडा बाबा. काही बाबांजींचे वागणे तर आणखीन विचित्र, काही तर अतिशय गलिच्छ शिव्या देणारे, तरी देखील भक्तगण त्यांना लोटांगण घालताना पाहिले. असे बरेच काही अनुभव आले. बऱ्याच शंकांचे निरसन झाले, काही गोष्टींचा उलगडा पण झाला. हे सर्व अनुभव पाठीस धरून वयाचा 61वा वाढदिवस Narmada Parikrama करून साजरा करावयाचा असा मनाशी चंग बांधून नर्मदेला प्रार्थना करून नर्मदा मैयाचा निरोप घेतला. कमीत कमी गरुडेश्वर, मांडवगड, माहेश्वर, 24 अवतार, नेमावर, amarkantak, होशंगाबाद, omkareshwar, अंकलेश्वर, विमलेश्वर या घाटांचे मंदिरांचे दर्शन अवश्य घ्यावे. ज्याला जशी जमेल तशी जमेल तितका वेळ Narmada Parikrama करावी. जर पूर्ण झाली नाही तर नर्मदेला प्रार्थना करून परत जेव्हा जमेल तेव्हा parikrama पूर्ण करावी, हीच सर्वांना विनम्र विनंती.